आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेली औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं 17 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. याबाबतची माहिती देण्यासाठी आज 15 मार्च रोजी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्रीय मंत्री आनंद पांडे, वेदशास्त्र संपन्न बाळूगुरू आसोलेकर, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र शहाणे, जिल्हामंत्री ॲडव्होकेट राजकुमार भामरे, जिल्हा सहमंत्री मनोज काबरा, गोरक्षा प्रमुख शिवप्रसाद कोरे, शहरमंत्री अभिजित कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रशासनाला निवेदनं दिली जाणार आहेत, तर काही ठिकाणी धरणं आंदोलन देखील केलं जाईल असं यावेळी राजकुमार भामरे यांनी सांगितलं. गैरशिस्तीचं वर्तन व कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत पूर्णा तालुक्यातल्या देऊळगाव दुधाटे गावातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत कार्यरत शिक्षिकेला सेवेतून निलंबित करण्यात आले. परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी 12 मार्च रोजी दिलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. सीमा राजेंद्र पौळ प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत असताना सोपवण्यात आलेल्या इयत्ता चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना न शिकविणे, अभ्यास न देणे, वेळेत अभ्यास पूर्ण न करणे आदीप्रमाणे कर्तव्यात कसूर केल्याचं निदर्शनास आलं. तसंच शालेय व्हॉट्सअप ग्रुपवर शाळा व्यवस्थापन समिती, पालक तसंच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्याविषयी अपमानकारक लिखाण करणं, स्टेटस ठेवणं, धमक्या देणं, विनयभंगाची केस करण्याची धमकी देणं, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणं इत्यादी बाबी पूर्णा पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी व केंद्रप्रमुखांच्या अहवालावरून सकृतदर्शनी निदर्शनास आल्यावरून तसंच शालेय वातावरण दूषित करून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करून बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकारमधील नियमाचा भंग केल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यावरून ही कारवाई करण्यात आली आहे. जिंतूर व पाथरी रस्त्यावरील विसावा नाक्यावर काल 15 मार्च रोजी 5:30 वाजताच्या सुमाराला भरधाव ॲटोने दिलेल्या धडकेमध्ये एक मोटरसायकलस्वार मृत्यू झाला आहे. पारवा येथील माणिक भालेराव हे MH 26 BU 6721 या क्रमांकाच्या दुचाकीनं शेतातून परभणीकडे येत होते. त्याचवेळी विसावा फाट्यावर MH 22 AP 3562 या क्रमांकाच्या ॲटोनं दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात भालेराव हे गंभीर जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींनी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. होळी आणि धुलिवंदनाचा सण विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. मात्र आज परभणी शहरातील शनिवार बाजार इथं श्री रेणुका माता मंदिर इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धुलिवंदन हा सण महिलांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी एकमेकींना रंग लावत, फुगड्या खेळत या सणाचा आनंद लुटला.
जिंतूर शहरात मागील काही दिवसापासून चोरीच्या घटना ताज्या असतानाच पुन्हा दोन कॉलन्यांमध्ये 6 चोरट्यांची गँग बिनधास्त चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. त्यामुळं परिणामी पोलिसांची भीती चोरट्यांना राहिली नसल्यानं नागरिकांमध्ये भीती आणि दहशतीचं वातावरण दिसून येत आहे. मंगळवारी रात्री 2 ते 3च्या सुमाराला 6 अज्ञात चोरट्यांनी तोंडाला रुमाल बांधून शहरातल्या संभाजीनगर, गजानन नगर, आनंदनगर इथं एका ठिकाणी चोरी केली. परंतु याबाबत पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही. काही ठिकाणी त्यांनी चोरीचा प्रयत्न केला आहे. परिणामी चोरट्यांचं टोळकं बिनधास्तपणे रस्त्यावर फिरत असल्याचं CCTV footage social मीडियावर व्हायरल झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
लोअर दुधना सिंचन प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंत्यांना 31 मार्च 2025 पर्यंत टप्प्याटप्प्यानं 15 लाख रुपये थकबाकी रक्कम भरावयाचे हमीपत्र सेलू नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी दिले. सेलू नगरपालिकेकडील पाणी पुरवठ्याबद्दलची रक्कम थकल्याबद्दल लोअर दुधना प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंत्यांनी सेलू शहराचा पाणी पुरवठा खंडित केला आहे. त्यामुळे सेलूवासियांना कृत्रिम पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. सणासुदीच्या काळामध्ये पाणी पुरवठा खंडित होऊ लागल्यानं नागरिक संतापले आहेत. नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी कार्यकारी अभियंत्यांना 31 मार्चपर्यंत टप्प्याटप्प्यानं 15 लाख रुपयाची थकबाकी भरायचं हमीपत्र दिलं. त्यामुळं कार्यकारी अभियंत्यांनी पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आदेश दिले आहेत. गांधी प्राकृतिक चिकित्सा एवं योग मंडळ व श्रीरामजी भांगडिया रुग्णसेवा मंडळाच्या वतीनं होळीनिमित्त शुक्रवारी सेलूकरांनी माती स्नानाची परंपरा यंदा 19व्या वर्षी देखील जपली. सेलू येथील चंद्रप्रकाश सांगतानी व गंगाधर शेरे पाटील यांनी त्यांच्या शेतात धुलिवंदनानिमित्त माती स्नानाचा उपक्रम सुरू केला आहे. कोरोना काळाचा अपवाद वगळता हा उपक्रम नियमितपणे सुरू आहे. यावर्षी सोमवारी मंठा रोडवरील शिवनारायण मालानी यांच्या शेतातील ग्रो टुरिझम अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या हॉटेल परिवार फार्म रेस्टॉरंट परिसरातील निसर्ग सानिध्यात पारंपरिक माती स्नानाचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी शहरातल्या जुना पेडगाव रस्त्यावरील प्रभाग क्रमांक 10 मधील युवकांनी शिवीमुक्त व व्यसनमुक्त होळी व रंगपंचमी साजरी केली. जुना पेडगाव रस्त्यावरील सहकार नगर, प्रभावती नगर, मिसर नगर, महालक्ष्मी नगर या भागातील या युवकांनी यंदा होळी व धुलिवंदन हे दोन्ही सण आपापसात एकमेकांच्या आई व बहिणीवर शिवीगाळ न करता शिवीमुक्त व व्यसनमुक्त साजरा करण्याचा संकल्प सोडला. त्याप्रमाणे या दोन्ही दिवशी येथील शेकडो युवकांनी होळी आणि रंगपंचमीचा मोठ्या जल्लोष आणि उत्साहात हे दोन सण साजरे केलेत.
रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलानं पेट्रोलिंग आणि नाकाबंदी दरम्यान तपासणी करत एकूण 186 प्रकरणांमध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकांच्या विरोधात गुन्हे नोंदवले आहेत. मद्यप्राशन करून वाहन चालवण्यामुळे मोठे अपघात होऊन जीविताचं तसंच मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता असते. याची दखल घेत जीवित व मालमत्तेचं नुकसान टाळता यावं म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्ह्यात मोठा बंदोबस्त नेमून संबंध जिल्हाभर पोलीस पेट्रोलिंग व ठिकठिकाणी नाकाबंदी लावून मद्यप्राशन करून वाहन चालविणं व इतर वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं शुक्रवारी पोलिसांनी पेट्रोलिंग आणि नाकाबंदी दरम्यान तपासणी करत जिल्ह्यात एकूण 186 प्रकरणांमध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकाच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. होळीनिमित्त सेलूच्या बालाजी मंदिरामध्ये 13 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता माहेश्वरी समाजाच्या वतीनं ढुंढण कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. चिरंजीव अथर्व गौरव बिहानी, अवधेश संकेत तोष्णीवाल, यक्षित विनय सोनी, अंश शैलेश मालानी, नमन भवानीशंकर जोशी, क्रिशिव विजय सोमानी, चिराग तेजस परतानी, प्रिशा शुभम काबरा, देविका राधाकिशन मिश्रा, तिशा रमणकुमार दोडिया, ऊर्जा बासुजी तोतला अशा एकूण 11 बालकांचा समावेश असलेला ढुंढण कार्यक्रमात समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्याच्या विद्युत मोटारी चोरणाऱ्या एका टोळीला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं ताब्यात घेतलंय. पांडुरंग काळे व श्रावण काळे हे दोघं विद्युत मोटारी चोरणारे आरोपी स्वतःच्या घरी आणि शेतात आहेत याची खात्रीलायक माहिती मिळाल्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन्ही ठिकाणी 15 मार्च रोजी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडील माहितीच्या आधारे संतोष पवार याला एका आखाड्यावरून ताब्यात घेतलं. या तीनही आरोपींकडून पोलिसांनी मानवत, दैठणा, गंगाखेड या परिसरात शेतकऱ्याच्या विद्युत मोटारी लंपास केल्याबाबतची बाब समोर आली. यातील 4 गुन्हे लगेच उघडकीस आले आहेत. विद्युत मोटार, वायर, स्टार्टर चोरणारा आरोपी विशाल ठाकूर याला देखील भंगाराच्या भावात मुद्देमाल विकल्याची माहिती आरोपीकडून मिळाली आहे. पोलिसांनी एकूण 35,000 रुपये व त्या आरोपीला देखील ताब्यात घेण्यात आले आहे.
सेलू तालुक्यातल्या मोरेगाव इथं दारू पिण्यासाठी दुकानावर येऊन पैसे मागणाऱ्या एका इसमानं पैसे देण्यास नकार देताच दुकानासमोर ठेवलेल्या दुचाकी क्रमांक MH 22 AC 610 या हिरो स्प्लेंडर कंपनीची दुचाकी फोडून सुमारे 40,000 रुपयाचं नुकसान करण्यात आलं. तर फिर्यादीची आई यांना देखील मारहाण करून त्यांचा विनयभंग करण्यात आला. ही घटना 13 मार्च रोजी दुपारी 3 वाजता घडली असून आरोपीवर रात्री 8 वाजता गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय परभणी व माविमच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन आणि जागतिक महिला दिनानिमित्त नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत लोकसंचलित संदर्भ केंद्र मार्फत स्वयंसहायता महिला बचत गटांना तयार केलेल्या विविध वस्तू व मालाचं जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन 18 मार्च ते 20 मार्च या 3 दिवसीय कालावधीमध्ये परभणी सिटी क्लब इथं सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलं आहे. पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणी दरम्यान 12 मार्च रोजी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी पोलीस ठाण्याला भेट देऊन सर्व बाबींचा आढावा घेतला. रेकॉर्ड रूम चांगली केल्याबद्दल सर्व टीमचं अभिनंदन केलं. तसंच भेटीदरम्यान उमाप यांच्या हस्ते पोलीस ठाण्याच्या परिसरात वडाचे रोप लावण्यात आले. तर ताडकळस पोलीस ठाण्यातर्फे सामान्य नागरिकांसाठी उघडण्यात आलेल्या पानपोईचं उद्घाटन देखील उमाप यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन DNE 136 जिल्हा शाखा परभणीची बैठक जिल्हा परिषद employees credit society limited Parbhani इथं 15 मार्च रोजी जिल्हाध्यक्ष RT Rathod यांच्या अध्यक्षतेखाली तर मानद अध्यक्ष अशोक भोसले यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी नूतन जिल्हाध्यक्षपदी ज्ञानोबा दुधाटे तर सरचिटणीसपदी राजाराम सोळंके यांची निवड करण्यात आली आहे. धुलिवंदनाच्या दिवशी रंगोत्सव साजरा करताना दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणं काही वाहन चालकांना चांगलंच महागात पडलं असून गंगाखेड पोलिसांनी जागोजागी नाकाबंदी करत तब्बल 36 वाहनांच्या विरोधात कारवाई केली आहे. दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्याविरुद्ध पोलीस कारवाई करत असल्याची कुणकुण लागताच कार्यवाहीचा ससामरा टाळण्यासाठी अनेकांनी आपली वाहनं चोरवाटेनं वळवल्याची चर्चा होती आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.